नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल बळीराजा चॅनेलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अठ्ठावीस जुलै वार सोमवार रोजीचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक एकशे अठ्ठावन्न, किमान दर शंभर, कमाल दर एक हजार, सर्वसाधारण दर पाचशे चाळीस रुपये कॅरेट. अहिल्यानगर आवक तीनशे चौऱ्याऐंशी, किमान दर एकशे साठ, कमाल दर आठशे, सर्वसाधारण दर चारशे ऐंशी रुपये कॅरेट. छत्रपती संभाजीनगर आवक एकोणपन्नास, किमान दर तीनशे, कमाल दर पाचशे साठ, सर्वसाधारण दर चारशे तीस रुपये कॅरेट. पुणे आवक पंधराशे शेहेचाळीस, किमान दर चारशे, कमाल दर नऊशे, सर्वसाधारण दर सहाशे पन्नास रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक पाचशे सत्तावीस, किमान दर दोनशे, कमाल दर आठशे, सर्वसाधारण दर पाचशे रुपये कॅरेट. नागपूर आवक पाचशे, किमान दर सहाशे, कमाल दर नऊशे, सर्वसाधारण दर आठशे सत्तर रुपये कॅरेट. चंद्रपूर गंजवड आवक पाचशे अठ्ठ्याहत्तर, किमान दर चारशे, कमाल दर पाचशे साठ, सर्वसाधारण दर चारशे ऐंशी रुपये कॅरेट.